पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, मी आता विरार परिसरामध्ये आहे आणि विरार परिसरामध्ये अखंड भारतभर ज्यांचा उत्सव साजरा होतो, डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती आणि त्या जयंतीनिमित्त नाना नानी पार्कमध्ये पंचशील मित्रमंडळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे आयोजन केलेलं आहे. आपण थेट जाणून घेऊया, आज जे आयोजन केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या निमित्त.
मी सर्वात आधी सर्वच बौद्ध बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या पंचशील मित्रमंडळ नाना नानी पार्क या ठिकाणी प्रथमतःच या नाना नानी पार्क रिक्षा स्टँड या ठिकाणी प्रथमतःच संयुक्त जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हे आयोजन करत असताना आमच्या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष मिलिंदजी जाधव साहेब आहेत, आमच्या मंडळाचे सचिव मी स्वतः सुदीप अहिरे आहे, आमच्या मंडळाचे खजिनदार अनिलजी जाधव साहेब आहेत, आमच्या मंडळाचे सदस्य सुनील संतापे साहेब आहेत, आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार मोरे साहेब आहेत. आणि हे सगळे आमचे सभासद उपस्थित असताना सर्वांना एक जी प्रेमाची हाक दिली आम्ही आमच्या मंडळाने, त्या हाकेला सर्व आमचा धम्म बांधव धावून आला आणि आजच्या कार्यक्रमाचं आयोजन हे सक्सेस सक्सेस सक्सेसफुल असं आयोजन पूर्ण केलं. त्याबद्दल मी आमच्या सर्व सभासदांचेही आभार मानतो आणि आपल्या news channel Maharashtra superfast news channel news चॅनलचेही आभार मानतो.
या ठिकाणी सर्व आपले बांधव आलेले आहेत, त्या बांधवांना कशा पद्धतीने तुम्ही आभार मानाल?
त्यांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला खूप म्हणजे पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही ह्या लोकांना सर्व एकत्रित करण्याचं काम केलं आणि त्या पंधरा ते वीस दिवसामध्ये हा जो जनसमुदाय आपल्याला दिसत आहे हा पंधरा ते वीस दिवसामध्ये आम्ही सर्वांनी मिळून जो जमा केलेला जनसमुदाय आहे हा पंधरा ते वीस दिवसामध्ये जमा केलेला आहे.
थोडक्यात आजच्या कार्यक्रमाचं रूपरेषा कशी आहे?
आमच्या आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी अकरा वाजताच बुद्धवंदना होती. आत्ताच बुद्धवंदनेचं बुद्धवंदना पार पडलेली आहे. आमचं दुपारी दोन वाजता सर्वांना आमचे सभासद आहेत त्यांना भोजनदानाचा कार्यक्रम आहे. आमच्या भोजनदानाचे आयोजक आहेत पवार साहेब. त्यानंतर दुपारी दोन वाजता भोजनदान आहे आणि तीन वाजता आम्ही मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. मिरवणुकीचा रूट असा आहे, म नाना नानी पार्क ते मनवेलपाडा तलाव, मनवेलपाडा तलाव ते नीट रिटर्न नाना नानी पार्क रिक्षा स्टँड असा हा आमचा रूट आहे. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता लहान मुलांचे डान्स असं आजच्या दिवसाचं पूर्ण नियोजन आहे.
धन्यवाद. आज छान पद्धतीनं आज या ठिकाणी नियोजन आपण बघितलं. अखंड भारतभर, अखंड भा भारतभर नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रत्येक गल्लीबोळामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये ही जयंती साजरी होत आहे. कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडवकर, Maharashtra Superfast News, Virar.